तर पहा, आज आपण संख्येचा लहान मोठेपणा हा घटक शिकणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला संख्या वाचन येणे महत्त्वाचं आहे. एक ते शंभर पर्यंत सगळ्यांना संख्या वाचन करता येतं, परंतु ज्यावेळेस आपल्याला दो तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी संख्या वाढत जाते त्यावेळेस आपल्याला संख्या वाचन करायला थोडंसं अवघड जातं, बरोबर? तर ते आपण मागील तासाला शिकलेलो आहोत की संख्या वाचनामध्ये कितीही अंकी संख्या दिली, आपण दहा अंकी संख्यापर्यंत वाचन घेतलेले, तर ते वाचन आल्यानंतर तुम्हाला संख्या लहान म्हणजे संख्येचा लहान मोठेपणा एकदम सोपं जातं. परंतु समजा एखाद्याला ते पण येत नसेल तर काय करायचं, तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी तुम्हाला एक संख्या दिलेली आहे पाचशे एकसष्ट आणि सातशे सत्तेचाळीस. आता यामध्ये संख्या कोणती मोठी आहे तर ते पाहण्यासाठी प्रथम आपण त्याचा पडताळा करायचा आहे. तर आपण सुरुवातीला स्थान शिकलो, एकक, दशक, शतक, हजार, बरोबर की नाही? दस हजार म्हणजे दहा अंकीपर्यंत आपण छान पद्धतीने त्या सगळ्यांना वाचता येते. तर आता आपण या ठिकाणी तीन अंकी संख्या तुम्हाला दिलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणती संख्या मोठी आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर प्रथम संख्येचा लहान मोठेपणा पाहताना आधी त्याचं शतक स्थान पाहायचे. शतक स्थान म्हणजे कोणतं? एकक, दशक आणि शतक. त्यानंतर या ठिकाणी एकक, दशक आणि शतक. आता या दोन्हीमध्ये कोणती संख्या मोठी आहे तर ते आपल्याला कळतंय, म्हणजे एक अंकी दोन अंकी आपण पटकन सांगतो की कोणती संख्या मोठी आहे. तर या ठिकाणी सात ही संख्या मोठी आहे, बरोबर? मग त्यावेळेस आपण या चिन्हाचा वापर करायचा. जर एखाद्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी जर तर पहा शतक स्थानाचा विचार केला तर आपल्याला पहिल्या उदाहरणाचं उत्तर मिळालं, परंतु त्यामध्ये दुसरं उदाहरण दिले पहा सातशे चव्वेचाळीस आणि सातशे एकोणपन्नास. त्यामध्ये जर शतक स्थान सारखं असेल, एकक, दशक, शतक हे दोन्ही काय आहेत? सारखे आहेत. त्यानंतर आपण काय करणार आहे मग दशक स्थानाकडे जाणार आहे. पहा, एकक, दशक या ठिकाणी दोन्ही पण काय आहेत? सारखे आहेत. त्यानंतर मग काय करायचंय? एकक स्थानाकडे जायचंय. एकक स्थानामध्ये कोणता अंक मोठा आहे?
नऊ.
नऊ अंक मोठा आहे, म्हणून ही संख्या काय झाली? मोठी झाली. कधी कधी काय होतं तर तुम्हाला या ठिकाणी दोन्हीही संख्या जर सारख्या दिल्या तर पहा म्हणजे या ठिकाणी नऊच दिले, तर त्यावेळेस काय करायचंय मग? बरोबरचं चिन्ह, म्हणजे दोन्हीही कसे आहेत? समान आहेत. मग त्या ठिकाणी ते चिन्हांचा वापर करायचा आहे. आणि लहान मोठेपणा तर आपण शिकलो, लक्षात आलं? हा सोपा आहे बा, किती पण मोठी संख्या देऊ द्या त्यांनी, किती पण अंकी, तरी पण तुम्ही जर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार या स्थानानुसार गेला तर तुमचा तो प्रश्न चुकणार नाही, कारण आपल्याला ते सोपं वाटतं. पण जर एखाद्या वेळेस जर मध्ये शून्य दिला हा तर आपण सहज काय करतो, अरे हे सत्तेचाळीस मोठे येतं, इथं तीनच येतं, पण आपण इकडं गडबडीमध्ये लक्ष देत नाही आणि मग त्यावेळेस आपल्या परीक्षेला काय होतं, सोप्या याच्यामध्ये मार्क जातात. म्हणून मी आत्ता सांगितल्याप्रमाणे एकक, दशक, शतक, तर यामध्ये शतक काय आहे सहा आणि एकक, दशक, शतक या ठिकाणी काय आहे सात. मग आपल्याला लगेच कळतं सहा मोठे की सात मोठे, मग सात मोठे, तर लगेच आपण काय करतो या चिन्हाचा वापर करतो. समजलं सगळ्यांना? म्हणजे घटक सोपा आहे, पण जर गडबडीमध्ये जर आपण चुकीचं केलं तर सोप्या प्रश्नाला आपले काय होतात, मार्क कमी होतात. म्हणजे कधी कधी आपण अवघड प्रश्न सोडवतो आणि सोप्याला काय होतं, चूक होते. म्हणून गोंधळ करायचा नाही, सांगितल्याप्रमाणे एकक, दशक, शतक याप्रमाणे जायचे. पुढे किती संख्या दिली तर फक्त स्थान वाढवायचे. संख्या वाचनामध्ये आपण दहा अंकी संख्यापर्यंत शिकलो, लक्षात आलं? तर अशा पद्धतीने हे संख्येचा लहान मोठेपणा हा घटक आज आपण शिकलो.